S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एकच मिनिट. रावसाहेब, रावसाहेब, मी सांगतो, इथून एखाद्याच्या घरकुलामध्ये भरती करायची असली, तो बिचारा काय करीत होता, तिथली माती आणि जुन्या घराचं ते विटा टाकीत होता. तिथं तुमचं संगमनेरवरून पथक येतं डायरेक्ट, कोणाच्या तरी फोनवरून. म्हणजे एवढे तुम्ही अधिकारी तीही काळजी घेतात आणि राजरोस मुरुम वाहते त्याची काळजी तुम्ही घेत नाही.
अकोले तालुक्यामध्ये अतिवृष्टीनं थैमान घातलं. यामुळे येथील शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. शनिवारी आणि रविवारी जोरदार मुसळधार पाऊस अकोले तालुक्यात झाला. उत्तरनगर जिल्ह्याची जीवनवाहिनी मानलं जाणारं भंडारदरा आणि निळवंडे धरण शंभर टक्के भरलं असून ही समाधानाची बाब जरी असली तरी याच अतिवृष्टीमुळे शेतीचं मात्र मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळं आणि काही भागात झालेल्या पूरसदृश्य परिस्थितीमुळे खरीप हंगामातील पिकं पूर्णपणे वाया गेली आहेत. यात भात पिकांचं अतोनात नुकसान झालंय. तर तालुक्यातील अनेक क्षेत्रामध्ये उडीद, नाचणी, भुईमुग आणि सोयाबीन यांसारखी महत्त्वाची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. यंदा काढणीला आलेली पिकं डोळ्यादेखत नष्ट झाल्यामुळे शेतकरी पूर्णपणे आर्थिक विवंचनेत सापडलाय. या गंभीर नुकसानीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभाग आणि महसूल विभागानं तातडीनं संयुक्त पंचनामे सुरू करण्याची मागणी केली आहे. नुकसानीचा तातडीनं अंदाज घेऊन शासनानं लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई जाहीर करावी, अशा आशयाचं निवेदन माजी आमदार वैभव पिचड यांनी तहसीलदारांना दिलंय. संकेत आबारी, C news Marathi, अकोले. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.